काही लोक मला विनाकारण बदनाम करत आहेत असं अजित पवार म्हणालेत. वैष्णवी हगवणे प्रकरणात अजित पवारांवर चारही बाजूने टीका होत असताना आता मात्र अजित पवारांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
मी काल खरं तर मीडियाला माहिती नाही, दुर्दैवाने वेगवेगळ्या चॅनलचे काही अँकर कारण नसताना माझ्या नावाची बदनामी करून मला त्याच्यात टार्गेट करतात. माझा दुरान्वये पण संबंध नाही. आणि ह्यामध्ये मी काल पण जाहीर मी पहिल्या दिवसापासून आमचे चोबे म्हणून सी पी आहेत, मी पुण्याच्याही सी पीला सांगितलं आणि पिंपरी चिंचवडच्याही, पण पुण्याचे सी पी म्हणले की दादा टोटली केस ही चोबेंकडे आहे. म्हणलं ह्याच्याकडे आणि त्याच्याकडे असं करू नका, जिथं कुणाची गरज लागेल त्यांनी ताबडतोब कसा विचार न करता ती सगळी मदत करा. त्याच्यातले बहुतेक सगळे अटक होते, परंतु दोघं अटक नव्हते. त्यांनी तीन टीम सोडल्या. काल पुन्हा मी सकाळी चोबेला सांगितलं की अजून टीम वाढवा, पण ह्यांना अजिबात सोडता कामा नये, ताबडतोब अटक करून ह्यांना आता काही कायदे केलेले आहेत, जुने कायदे आहेत, ह्या सगळी कलमं लावून ह्यांचे जे जे कोणी ह्याच्यात दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी काल ज्या मुलीच्या दुःखद घटना घडलेली आहे तिच्या वडिलांशी पण बोललो. आज मी माझे कोल्हापूरचे कार्यक्रम करून ज्यावेळेस पुण्याला जाईन त्यावेळेस मी संध्याकाळी त्यांच्या घरी भेटायला जाणार आहे. माझे इतर पण सहकाऱ्यांना मी पाठवलेलं होतं आणि हे दोघांचं लव्ह मॅरेज झालेलं होतं, परंतु आता तो विषय काढून उपयोग नाही. यांनी जरा जरी त्या मुलीनं कधी मला सांगितलं असतं किंवा दादा इथं मला असा असा त्रास होतो, तर ताबडतोब आपण पुढच्या ज्या काही ॲक्शन घ्यायच्या त्या घेतल्या असत्या. पण जे काही त्यांच्या वडिलांनी त्यांच्या नातेवाईकांनी इच्छा प्रदर्शित केलेली आहे ह्याच्यात राज्याचे प्रमुख गृहमंत्री या नात्याने मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे, मी तिथला पालकमंत्री या नात्याने लक्ष घातलेलं आहे आणि या जे जे कोणी दोषी असतील हगवणे परिवारातले त्यांना अतिशय कारवाई केली जाणार आहे. त्यांना कुठल्याही पद्धतीनं त्यामध्ये कुठली कमतरता ठेवली जाणार नाही.